काल जे आमचे नेते राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, डेप्टी सीएम महाराष्ट्र सरकार, त्यांनी जे बोललं ते खरंच आहे. जर पहिले ऑफर दिला असता तर पूर्ण पक्षाचा पक्ष आला असता आणि ते मुख्यमंत्री झाले असते, तितकंच खरं आहे. परंतु आता सुद्धा आपल्याला ते मागच्याच गोष्टी गेल्या तरी आज येणारा जे निवडणूक आहेत 3 महिन्यामध्ये, त्यामध्ये मागेच आम्ही सांगितलं होतं की 90 सीट आम्ही 80 ते 90 सीट आम्ही मागणार आणि त्याच्यापैकी 100% सीट आपण कसं काय आपल्याला जे काय आपला महायुतीमध्ये ठरेल ते जे सीट्स येतील ते आमच्या, मला वाटते आमचा सर्वात मोठा पक्ष म्हणून या राज्य सरकारमध्ये आम्ही महायुतीचं सरकार पुन्हा येईल.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की इतर दोन पक्षांपेक्षा तुमचा पक्ष सर्वात मोठा ठरून तुमचा मुख्यमंत्री व्हावा.
झालं पाहिजे असं माझ्या व्हायलाच पाहिजे, कारण की ज्या महायुतीमध्ये एकदा निवडणुकी झाल्यानंतर सगळे तिन्ही नेते बसतील आणि त्या दृष्टिकोनातून ज्याच्याकडे जास्त सीट असतील त्या मुख्यमंत्री व्हायला हरकत नाही.
अजितदादा असंही म्हणाले की मी अनेक वर्ष राजकारणात आहे, मी सगळ्यांपेक्षा सिनियर आहे, पण मी कुठेतरी मागे राहिलो. मागून आलेले मुख्यमंत्री शिंदे झाले आणि देवेंद्र फडणवीस झाले. खंत व्यक्त केली शरद पवार त्यांना मुख्यमंत्री बनू शकले.
जर साहेबांना वाटलं असतं तर मुख्यमंत्री अजितदादा केव्हाच झाले असते, परंतु त्यांना कुठेतरी फार मोठा राजकीय दृष्टिकोनातून डावलण्याचा प्रयत्न साहेबांनी केलेला आहे, तितकं खरं आहे. आपण पाहतो की इतकं सतत आपण राष्ट्रवादीचे जास्त जागा असल्यानंतर सुद्धा आपण काँग्रेसला मुख्यमंत्रीपद दिला होता आणि त्या दृष्टिकोनातून कुठेतरी दादांना डावलण्याचा प्रयत्न घरातूनच झाला होता आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना खंत व्यक्त केलं ते काही खोटं नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं जे विजन आहे, एक डॅशिंग लीडर आहेत राज्यामध्ये, जे सांगतात ते करतात. 10 वेळा त्यांनी राज्याचं बजेट दिल्यानंतर आता जे बजेट दिलेलं आहे ह्या लोकहिताचं बजेट आहे, सर्वसामान्यांना न्याय देण्याचं बजेट आहे, शेतकऱ्यांना सुद्धा न्याय दिलेला आहे, मुलांना न्याय दिलेला आहे, मुलींना न्याय दिलेला आहे, अशा प्रकारचं बजेट आपण यावेळी दिलेलं आहे.
सोलापुरात शांतता रॅली दरम्यान जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे की फडणवीस, अजित पवार, भुजबळ, राणेंवर निशाणा साधला त्यांनी. काही प्रचारात सत्तेसाठी पावसात भिजतात, आपण जातीसाठी भिजू, 70,000 कोटीचे घोटाळे करणाऱ्या भाजपसोबत, अशा प्रकारचं त्यांनी म्हणत भुजबळांवर टीका केली होती.
आणि शरद पवार त्यांनी म्हटलं की सत्तेसाठी म्हणजे पावसात भिजले होते शरद पवार, तर आम्ही जातीसाठी भिजू.
त्यांना उल्लेख आपण जातीसाठी भिजू.
नाही, राजकारणामध्ये जाती पाती काय चालत नसते. राजकारणामध्ये जो व्यक्ती निवडून येतो तो कामाचा, जे काम केलं, समाजाकरता काम केलेलं, ग्राउंड रूटवर जे काम करतात ते लोक या निवडणुकीमध्ये निवडून येतात. समाजाच्या तत्वावर कोणी या राजकारण इथे या देशामध्ये चालू शकत नाही, कारण की आपण लोकशाहीमध्ये आहे आणि लोकशाहीमध्ये असताना आपल्याला एक लोक निवडून देत असताना सर्व घटक एकत्रित येऊन मतदान करत असतात. जातीपातीवर राजकारण चालत नाही.
महाराष्ट्राच्या सरकारची सुप्रीम कोर्टाकडून जे ते लाडक्या बहिणीवर जे कान उघडणी आहे ते करण्यात आलेली आहे, यावर काय?
नाही, पहा, हे बजेट राज्य सरकारचं बजेट आहे आणि राज्याला धोरणात्मक निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टिकोनातून जे आमचा निधी आहे, आमच्याकडे जे निधी उपलब्ध आहे ते लोकांच्या हिताकरता खर्च झाला पाहिजे. फक्त पगारावर खर्च न होता लोकांच्या हिताकरता लोकांना कुठेतरी न्याय देण्याच्या भूमिका झाला पाहिजे. या दृष्टिकोनातून हा बजेट सादर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये कोण काय बोलतो त्याच्यापेक्षा हा लोकहिताचं बजेट आपण ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लोक आता सगळे रांगा लागलेल्या आहेत की आम्हाला मदत जे राज्य सरकार देत आहे ते मोठ्या रांगा, कम्प्युटर सुद्धा फेल झाले, इतका मोठे लाईन लागलेले आहेत.